Hi, welcome back to new video. Ladoo Pedoo या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे श्रीहरीचा बड्डे, त्याचे आजी आजोबा आलेत. तर असाच प्लॅन झाला की चला कुठेतरी बाहेर जाऊयात, म्हणून आता आम्ही चाललो आहोत श्री गजानन महाराज मंदिर देहूला. तसं पण मी फर्स्ट टाइमच चालले, म्हणजे आम्ही सगळे फर्स्ट टाइमच चाललो आहे त्या मंदिरात. तर चला पाहू आपण कसं आहे मंदिर वगैरे.
तसे आम्हाला घरातून निघायला थोडे लेटच झाले, संध्याकाळचे जवळजवळ 6 वाजलेत, पण ठीक आहे. दुपारी लाडू आणि श्रीहरीने थोडी झोप घेतली होती आणि रात्री ते काही आता 10-11 वाजल्याशिवाय झोपणार नाही, त्यामुळे लेट झाले तरी मला काही टेन्शन नाही. तसे पण हे दोघे लहान असल्यामुळे जास्त बाहेर जाणे होत नाही. आज श्रीहरीचा वाढदिवस पण आहे आणि त्याचे आजी आजोबा आले आहेत म्हणून बाहेर जायचा प्लॅन केला. नातवांचे पहिले फ्रेंड्स म्हणजे त्यांचे आजी आजोबा. ते घरी आली की हे दोघे खूप खुश असतात आणि त्यांच्या जवळच असतात. इथे लाडू आजीसोबत बसली आहे आणि श्रीहरी आजोबांजवळ पुढे बसला आहे, त्यामुळे मला सुद्धा हे क्षण निवांत शूट करता आले. आजकाल पुण्यात एवढे ट्रॅफिक वाढले आहे की काय बोलायचे. तुम्ही पण पुण्यात राहत असाल तर तुम्हाला माहीतच असेल. तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. फायनली ट्रॅफिकला क्रॉस करत आम्ही पोहोचलो श्री गजानन महाराज संस्थान श्री क्षेत्र आळंदी येथे. हा आहे देहू रोड आणि इथे पोहोचायला जवळजवळ मला 1 तास लागला. मंदिरासमोरच रोडच्या साईडला पार्किंग आहे, आम्ही गाडी तिथे पार्क केली. हे मंदिराचे मेन एंट्रन्स आहे. मेन एंट्रन्समधून आत गेल्यावर राईट साईडला भक्त निवासस्थान आहे. थोडे पुढे गेल्यावर लेफ्ट साईडला चप्पल स्टँड आहे. मंदिरात प्रवेश करताच प्रसन्न वाटले. संत ज्ञानोबांनी पावन केलेली भूमी, अध्यात्माचा सुगंध वाहणारे हे गाव प्रत्येक भक्ताला आपल्याकडे आकर्षित करतं. याच पवित्र ठिकाणी असणारे हे श्री गजानन महाराज मंदिर जे भक्तांच्या मनाला अनोखी शांती देतं. श्री गजानन महाराजांचे नाव जरी कानावर आले की मनामध्ये भक्तीची एक दिव्य स्पंदना जागते. मंदिरात प्रवेश करताच महाराजांची प्रसन्न मूर्ती मनाला आल्हाददायक वात्सल्य देत बसते. आतमध्ये व्हिडिओ शूट करायला परवानगी नव्हती म्हणून मी तिथले व्हिडिओ घेतले नाहीत. मंदिराच्या सभोवतालचे स्वच्छ साधेपण, भक्तिमय वातावरण कोणालाही इथे पुन्हा पुन्हा यायला प्रवृत्त करते. आम्हाला पण इथे येऊन खूप छान वाटले. तुम्ही पण एकदा इथे जरूर या. हा आहे मंदिराचा टॉप व्ह्यू, खूप जास्त सुंदर. कदाचित माझा मोबाईल कॅमेरा याला जस्टिफाय नाही करू शकणार. जर तुम्हाला मन शांती हवी असेल किंवा आयुष्यातल्या प्रश्नांची उत्तरे शोधायची असतील तर एकदा इथे जरूर या.
मंदिराचा परिसर खूप भव्य आणि दिव्य आहे. लाडू आणि श्रीहरी इथे येऊन खूप खुश झाले होते. या दोघांना हे मंदिर इतके आवडले की दोघे इथून बाहेर निघतच नव्हते. बराच वेळ या दोघांना इथे मनसोक्त फिरू दिले. त्यानंतर आम्ही मंदिराच्या साईडलाच असलेल्या प्युअर व्हेज हॉटेलमध्ये जेवण करायला गेलो. लाडू आता थोडी मोठी झाली आहे, त्याच्यामुळे ती अशी सेपरेट चेअरवर बसते, पण श्रीहरीला मात्र पकडून बसवावे लागते, कारण तो एका जागी काही बसत नाही. इथे लाडूची आजी तिचे फोटो काढत आहे आणि लाडू पण वेगवेगळे एक्सप्रेशन देत होती.
काय खायचंय लाडू? काय खायचंय?
मोठ्याने म्हण.
नूडल्स खायचे.
नूडल्स हेल्दी असतात का? हेल्दी फूड आहे नूडल्स?
नो.
नूडल्स खायचे.
हेल्दी नाही पण टेस्टी आहेत म्हणा.
टेस्टी नूडल्स. मम्मी, टेस्टीच नूडल्स आहेत.
टेस्टी असतात
हा.
पण हेल्दी नाहीत ते.
टेस्टी आहे.
टेस्टी हे पडशील तू तसं नको करू.
हा, टेस्टी टेस्टी टेस्टी.
लाडूसाठी नूडल्स घेतले आणि तिचे आजोबांना असे नूडल्स खाऊन दाखवायचे चालले होते. आम्ही पण जेवण करून घेतले. तिथून घरी निघायला आम्हाला रात्रीचे 9 वाजले होते आणि घरी पोचायला रात्री 10 वाजले. घरी आल्यावर पटकन श्रीहरीचे औक्षण करायची तयारी केली. त्याचे औक्षण करून घेतले. केक कट करून छोटेसे सेलिब्रेशन केले. दोघांना केक खाऊ घातला. लाडूला पण श्रीहरीला केक खाऊ घालायचा होता, पण श्रीहरी मात्र काही खात नव्हता. दादा केक खा, दादा केक खा असे म्हणत लाडूने फायनली त्याला केक खाऊ घातलाच. तर हे आहे ते गिफ्ट जे आजी आजोबांनी लाडू आणि श्रीहरीसाठी घेतले आहे. ही आहे ऑफ रोडिंग कार, जी घरी बाहेर रोडवरती चालवू शकता. एवढी मोठी कार भेटल्यावर दोघांचा आनंद काही वेगळाच होता. यामध्ये वेगवेगळे मोड आहेत, सेल्फ ड्राईव्ह पण करता येते आणि रिमोटने पण ऑपरेट होते. सध्या हे दोघे पण लहान आहेत, त्याच्यामुळे रिमोटनेच ही ऑपरेट करावी लागणार आहे. याच्यामध्ये म्युझिक आहे, स्पीड कमी जास्त करता येते, कार डान्सिंग मोड आहे जो की मुलांना खूप आवडला आणि म्युझिक असल्यामुळे कारमध्ये बसून हे दोघे डान्स पण करतात.
श्रीहरीच्या वाढदिवसानिमित्त आजी आजोबांनी दिलेले हे गिफ्ट दोघांना तर खूप जास्त आवडले. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.